साधनाला सराव परीक्षेत कमी गुण मिळाले म्हणून शिक्षक बापाने इतकी मारहाण केली की निष्पाप साधनाला जीव गमवावा लागला. ही आहे लेकीचा खून करणाऱ्या क्रूर शिक्षक बापाची कहाणी. खाजगी शिकवणीत बारावीत सराव परीक्षेत लेकीला कमी गुण मिळाले. डॉक्टर बनवण्याचा ध्यास धरलेल्या शिक्षक बापाला राग अनावर झाला. त्याने लेकीला प्रचंड मारहाण केली. एवढा पाण्यासारखा पैसा खर्च करून जर तू अभ्यास करत नसशील तर डॉक्टर कशी बनणार अशी विचारणा करत मारहाण केली. लेकीने चिडून पप्पा तुम्ही कुठे कलेक्टर बनलात, शिक्षकच बनलात ना, असं उलट उत्तर दिलं आणि बापाने जात्याच्या लाकडी खुंट्याने जबर मारहाण केली. डोक्यात आणि अंगभर जखमा जखमा होत्या. आईने खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, पण डोक्यावर भूत सवार असलेल्या बापाला काहीच कळत नव्हते. त्याने फक्त रात्रभर मारहाण आणि मारहाणच केली. दुसऱ्या दिवशी योग दिवस असल्याने वडील शाळेत जाऊन घरी परतले तर दुर्दैवी साधना ही या शिक्षक बापाची मुलगी बेशुद्ध आढळली आणि तिला घाबरून दवाखान्यात नेण्यात आलं. शरीरभर जखमा, डोक्यात लागलेली जबर मारहाण यामुळे तिने तिथेच प्राण सोडला. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथे हा हृदय पिळवटून टाकणारा प्रकार घडला. फक्त सतरा वर्षांची साधना प्रचंड मेहनती आणि खूप हुशार होती. तिने डॉक्टरच बनावं ही आईवडिलांची इच्छा तिच्यावर लादली गेलेली. धोंडीराम भोसले हे तिचे वडील नेलकरंजी येथे माध्यमिक शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. एवढेच नव्हे, धोंडीराम भोसलेंचे वडील त्याच शाळेचे उपाध्यक्षही होते, पोलीस पाटील होते. त्यामुळे या भोसले घराण्याचा गावात तसा दबदबा आहे. अशा सुशिक्षित आणि राजकारणी कुटुंबात केवळ चांगल्या मार्कसाठी खून व्हावा, तेही सख्या वडिलांकडून, हे खूप धक्कादायक असून गावात एकच शोककळा पसरली आहे. साधनाला दहावीला ब्याण्णव पॉईंट सात टक्के गुण मिळाले होते. तिचा गावातील शाळेत पहिला नंबर आलेला. साधना तशी खूप हुशार होतीच, पण वडिलांचा धाक आणि सततच्या किरकिरीने ती त्रस्तही होती. साधनाची आई प्रीतीला लेक गेल्याचा शोक आवरेना. ती प्रचंड दुःखात असून शेवटी तिला लेकीसाठी नवऱ्याविरोधात कंप्लेंट द्यावी लागली. त्याआधी साधना बाथरूममध्ये घसरून पडली आणि बेशुद्ध झाली असं दवाखान्यात सांगण्यात आलेलं, पण तिने प्राण सोडला आणि पुढची तपासणी करण्यात आली. शरीरभर जखमा आणि उठलेल्या वळांनी डॉक्टरांना संशय आला. पुढचा बापाचा जीवघेणा पराक्रम उघडकीस आला आणि एकच धक्का बसला. पालकांनो, तुमची स्वप्न तुम्ही मुलांवर लादून जेव्हा ते मूल पेलू शकत नाही तेव्हा त्याला जगण्याचा किळस येतो आणि अशा घटना घडतात. पलूसच्या यशलाही डॉक्टर बनायचं नव्हतं, हॉस्टेलमध्ये राहायचंच नव्हतं, पण वडिलांच्या दबावामुळे तो तसाच तग धरून होता आणि जेव्हा त्याला असह्य झालं तेव्हा त्याने बाथरूममध्ये फास लावला. तुम्हाला मुलांपेक्षा त्यांचं भविष्य महत्त्वाचं आहे असं वाटत असेल, पण जर मुलंच खुश नसतील तर तुमच्या शिक्षणाला खर्च केलेल्या पैशाला काहीच अर्थ नाही. फक्त स्पर्धा, स्पर्धा आणि स्पर्धा यामुळे मुलांची मानसिक स्थिती कमजोर होत चालली आहे. साधनाच्या वडिलांनी जीव जाण्या इतकंच मारलं. साधना निघूनही गेली. आता डॉक्टर बनण्याचं स्वप्न कसं पूर्ण होणार? एकदा तरी तिच्या वेदनेचा, दुःखाचा, मानसिक स्थितीचा विचार केला असतास तर हे घडलंच नसतं. नोकरीही गेली, स्वप्नही गेली आणि महत्त्वाचं म्हणजे साधनाही गेली. भोसले सर हे काय केलं?